Dongargaon ग्रामस्थ आणि गटनेते जालिंदर भाऊ वाकचौरे मित्रपरिवाराच्या वतीने तालुक्याचे कार्यसम्राट विकास पुरुष आमदार डॉक्टर किरण लहामटे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली अकोले तालुका विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. शेतकरी, तरुण, महिला आणि सामान्य जनतेसाठी घेतलेले पुढाकार अमूल्य आहेत. आपल्या पुढील वाटचालीस आरोग्य, समृद्धी आणि यश लाभो हीच सदिच्छा.
माझ्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व माता, बाकी माझ्याबरोबर आलेले सर्व माझे सहकारी, या गावचे सरपंच दशरथजी, त्याचबरोबर उपसरपंच अमोलजी, सगळे सगळे उपस्थित आणि समोर बसलेले. आज खरं तर आचारसंहिता कधी लागते हे काय माहीत नाही आणि प्रत्येक आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस तीस बत्तीस कामं आहेत आणि ती सर्व कामं पूर्ण झाली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की नारळ फुटले नाही, ठेकेदार कामं वेळेवर चालू करत नाही. आता तुम्हाला माहीत झालं की नारळ फुटलाय म्हणजे तुम्ही त्याचा फॉलोअप करणार आहे आणि काम मंजूर आहे, म्हणजे काम पुढं सुरू होणार आहे. आणि मग विरोधकांना बोलायचा काय प्रश्न येत नाही, जर काम मंजूर आहे तर काम होणारच आहे. आणि मी सुरुवातीला मला वाटतं निवडणुकीचा टप्पा होता तेव्हा पण आलतो, मध्ये पण या सगळ्या माझ्या माई माऊलींना भेटलो आणि त्यावेळेला त्यांची एकच मागणी होती का हे पडायला झालं, आता ग्रामपंचायतीने लिहून ठेवलं की इथं स्थलांतर करा, आता त्यांना बसायला जागा नाही, त्यांना व्यवस्थित ठिकाणी बसवा. रावसाहेबांना मी सांगितले की याची एक डिझाईन बनवा, म्हणजे ही व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाची जागा आहे, मंदिराच्या समोर मध्यवर्ती जागा आहे. भविष्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या माझ्या महिला भगिनी त्या दुसऱ्या मजल्यावर जातील, जेव्हा दुसरा मजला होईल खाली व्यावसायिकदृष्ट्या गाळे काढता येईल, जेणेकरून याचा मेंटेनन्स वगैरे त्याच्यातून चालू शकेल. इथं बाकी त्याच्याही वरती म्हणजे असं तीन चार मजल्याची इमारत भविष्याच्या काळात कशी उभी राहील त्या तरतुदीनं तुम्ही बांधा. मला खात्री आहे की एवढ्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आहेत, मायमाऊलीचे आशीर्वाद आहेत, सर्व जनता बरोबर आहे. त्यामुळं मी डिसेंबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने जसा दोन हजार एकोणीसला आमदार झालो तसा परत आमदार होणार आहे, त्याची मला खात्री आहे. आणि भविष्याच्या काळातही तुम्हाला जो काही निधी आहे तो कमी पडू देणार नाही. आणि हे सांगतो की आजही समजा स्पीड वाढला आणि निधीची अडचण आली तर मला सांगा. जसं त्या तिथे डी पीला म्हटलं होतं तसं तुमच्या याला पण सांगतो की कुठेही हरकत येणार नाही. रस्त्याच्या कामावर लक्ष द्या, बाकी सगळ्या याच्यावर तुम्ही लक्ष द्या. घाटनदेवीला जाऊन आल्या, मजा आली का तिकडे?
त्या नव्हत्या, त्या नव्हत्या, त्या नव्हत्या, आम्ही होतो.
हा, मग का नाही नेलं यांना?
त्यांनी काहून नाही आल्या आता? त्यांना बे- काय होत्या, काय नव्हत्या, एवढ्याच नव्हत्या.
नाही होते होते काही प्रॉब्लेम नाही.
काय होत्या सगळ्या नव्हत्या, ठीक आहे, हरकत नाही
हा, सगळ्या नव्हत्या.
तू रिटायर आहे त्याच्यामुळे तू कुठं राहते?
होत्या.
माले गुळा उठेले रे तू.
हा,
सहा गाड्या भरून गेल्या.
नाही नाही, सगळीकडनं जवळजवळ अं, माझ्या अंदाजे वीस बावीस हजार महिला अं, घाटनदेवीला जाऊन आल्या, सगळ्या आनंदी आहेत. आम्हालाच प्रश्न पडला होता का एवढ्या महिला नेल्यावर यांची काळजी कोण घेणार, काय करणार. पण तुम्ही सगळ्यांनी खरं तर नवरात्र नारी अं, शक्तीचा उत्सव होता आणि त्यात तुम्ही गेल्या, एवढा आनंद घेतला की काल शेवटला अं, महिलांचं म्हणणं होतं, काल शेवटच्या गाड्या गेल्या, काल जवळजवळ दोन अडीच हजार महिला होत्या, त्यांचं म्हणणं होतं की तेवढ्या काळात आम्हाला जायला नाही भेटलं.
सुखरूप आले एवढे.
आता हे सगळं होतंय. तुमच्या खात्यावरती पण मला वाटतं साडेसात हजार रुपये आले. उद्याचा शेवटचा दिवस आहे, ज्यांनी कोणी फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्या आणि त्याचं लगेच अपडेट होऊन किंवा कुणाचे फॉर्म भरून पैसे भेटले नसतील तर ते पण ते होणार आहे. मग पण उद्याची मुदत आहे, परत नंतर आचारसंहिता लागेल.
आता आपल्याला काय माय माहिती आपल्याला काय.
अजून एक महत्त्वाचं, माझ्या शेतकरी बापांच्या खात्यावरती मला वाटतं शेतकरी सन्मान वाढ योजनेचे पी एम किसानचे चार चार हजार रुपये आले, सोयाबीनचं पाच पाच हजार रुपये अनुदान आलंय आणि दुधासाठी सात रुपये दरवाढीचं अनुदान आलंय.
सात रुपये आले.
म्हणजे एवढं आता गॅस दरवाढीचा पण जो विषय आहे, तर गॅससाठीचं जे सरकारनं तो आपल्याला सिलेंडर परवडत नाही, महागाई तर असं सगळं म्हणायचं, तर सरकारनं आपल्याला तीन सिलेंडर माफ.
नमस्कार. अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट ज्यांना म्हणून पाहिलं जातं, गेली सहा वर्षापासून अकोले तालुक्याचा प्रभावीपणे आणि एकदम चांगल्या पद्धतीने विकासाचा रथ ज्यांनी सुरू केला आणि कधी नव्हे असा महाराष्ट्रामध्ये अकोले तालुका विकासाच्या बाबतीत आणि सगळ्या चांगल्याच पद्धतीनं ज्यांनी एक चांगलं काम अकोले तालुक्यात करून दाखवलं, मिळालेल्या संधीचं चीज केलं, ते अकोले तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सन्माननीय आमदार महोदयांना आढळा परिसर तसेच आढळा परिसर सर्व गावातील ग्रामस्थांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं मी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. भावी आयुष्य त्यांचं सुखाचं, समाधानाचं, आणखीन भरभराटीत जावं, उत्तरोत्तर त्यांची त्यांच्या हातून अकोले तालुक्याची अधिक चांगल्या पद्धतीने प्रगती हो आणि निश्चितच होईल याची कुठली शंका नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा मग आमच्या आमदार किरण लहामटे साहेब मित्रपरिवार तसेच जालिंदर भाऊ वाकचौरे मित्रपरिवाराच्या वतीने व्यक्त करतो. आणि भविष्यात ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी कामाचा जो काही झंझावात उभा केला आहे आणि कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीनं बळ देण्याचा प्रयत्न नेहमी ते करत आहे, अशा व्यक्तिमत्वाला एक प्रेमळ, मनमिळाऊ आणि परखड आणि स्पष्ट व्यक्तिमत्व असणारं नेतृत्व या तालुक्याला मिळालं, त्याबद्दल त्यांचं समस्त आढळा परिसराच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आजचा दिवस म्हणजे अकोले तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सन्माननीय किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवस तेवीस फेब्रुवारी. खरं तर या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस, ज्या व्यक्तिमत्वानं गेली पाच सात वर्षापासून अकोले तालुक्याच्या विकासाला एक नवी दिशा, एक नवी प्रेरणा, एक नवा विकास रथ सुरू केला, जो जनतेने दिलेलं मतदान, जनतेनं दिलेला आशीर्वाद, जनतेनं दिलेलं सहकार्य आणि भरघोस असं मतदान या जोरावर या आमदार साहेबांनी अकोले तालुक्यामध्ये एक नवं विकास पर्व उभं केलं. अनेक कार्यकर्त्यांना बळ दिलं. नवयुवक, तरुण, शेतकरी वर्ग, महिला वर्ग या सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी, एक समान न्याय देण्याचा प्रक्रिया आणि प्रा उत्तम प्रशासन चालवण्याचं चांगलं कसब ज्या आमदार महोदयांक आहे त्या आमदार महोदयांचा आज वाढदिवस. आणि खरं तर किरण लहामटे साहेब म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात कार्यकर्त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणारं व्यक्तिमत्व आणि जनतेला सदैव जनतेच्या सुखदुःखात सदैव आनंदात सहभागी होणारं नेतृत्व म्हणजे या अकोले तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय किरणजी लहामटे साहेब यांचा आज वाढदिवस. यांना अकोले तालुक्याच्या वतीनं, अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या डोंगरगाव ग्रामस्थांच्या वतीनं, तसंच डोंगरगावातील सर्व विविध सहकारी संस्थांच्या वतीनं, डोंगरगाव ग्रामपंचायतच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन आणि वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. असं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात नव्हे, या देशात नव्हे, तर सब या सबंध भारतभरामध्ये एक असं व्यापक नेतृत्व आपल्या या अकोले तालुक्याला मिळालं. कधी नव्हे असा अकोले तालुक्याचा विकास आज त्यांनी करून दाखवला आणि जनतेचा जी जनतेची निवड होती ती सार्थकी लावली. अशा व्यक्तिमत्वाला आमच्या डोंगर ग्रामस्थांच्या वतीनं पुनश्च एकदा वाढदिवसाच्या भरभरून मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. भावी त्यांचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीत जावं. उत्तरोत्तर त्यांच्याकडून अकोले तालुक्याची आणखीन चांगली प्रगती हो, अनेक नवयुवकांना कांच्या हाताला काम मिळो, अनेक विकासाच्या नव्या संधी या तालुक्यात निर्माण हो, असं या व्यक्तिमत्वाला निरोगी, निरामय, आनंदी आयुष्य लाभो ही सदिच्छा मी अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं, आढाळा परिसरातील सर्व गावांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व विविध सहकारी संस्थांच्या वतीनं, सर्व आमच्या जालिंदरभाऊ वाकचौरे मित्रपरिवार तसेच आमदार किरणजी लहामटे साहेब मित्रपरिवाराच्या वतीनं मी भरभरून आमदार महोदयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी अकोले नाईन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.